या पाहिला हा मेळावा.
ऐकलं का?
काय म्हणता सरकार?
किती वाजले असतील?
कोणास ठाऊक? माझं घड्याळ हरवल्यापासून हा प्रश्न कायमचा बाद झालाय. आता हिशेब दिवसांचा, तासांचा नाही. तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तब गोत्र वर्ग अघवा देखला येत. तेव्हा अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, इकडे लक्ष दे.
ऐकलं का?
आता काय?
आज इतकंच पुरे, माझं नाही लक्ष लागत.
बर, ठीक आहे. सर्वांनी संगनमत करून हा ग्रंथ आपल्याकडे पाठविला, पण अजून काही पहिला अध्याय होत नाही. काय म्हणता सरकार?
हसणार नसाल तर एक गोष्ट सांगते.
नाही हसणार.
आज की नाही मला खूप बरं वाटलं.
बरं वाटलं तरी असं बोलायचं नसतं. सैतानाची पिल्ल वळचणीला बसलेली असतात, ती ऐकतात.
ऐकू दे, देवाची पिल्ल दुसऱ्या वळचणीला बसलेली असतील.
बर, मग आपण दोघांनी एखाद्या बागेमध्ये हातात हात घालून फिरायला जायचं का?
चेष्टा करणार असाल तर मी बोलणारच नाही.
आता बाग म्हटल्यावर आठवण झाली. मगाशी बाहेरून आलो ना, त्यावेळी तुमच्यासाठी एक गंमत आणली आहे.
कोणती ती?
ओळख बघू.
भजी नाहीत ना? पुन्हा त्या दिवशी सारखं रामायण व्हायचं.
खाण्यात जमा नाही.
ओळखलं, सोन चाफ्याची फुलं.
भामटे, कसं ओळखलंस तू?
अहो, तुम्ही आल्यापासून सुवास दरवळतोय खोलीमध्ये, तो वाचण्यात विसरून गेले होते.
एक तुझ्या केसामध्ये खोऊ का?
काय ते हातात दे. किती छान आहे. कुणाच्या बागेवर डल्ला मारला?
अगं, बाग कोणाची असली तरी फुलं देवाची असतात. तो बागेचा मालक अंगावर धावून आला, त्याला मी हेच सांगितलं. म्हटलं, बाबा रे, एखाद्याला त्याच्या गच्चीवर व्याधाची चांदणी उगवलेली दिसली म्हणजे ती काही त्याच्या बापाची मालमत्ता होत नाही.
पण त्याला पटलं का ते?
नाही पटलं. लोकांना क्षुद्र गोष्टी पटतात सरकार, मोठ्या पटत नाही. त्याला शेवटी हेच पटलं की मी कार्लेकर साहेबांचा सासरा आहे.
बरं, ते असू द्या, इथं माझ्याजवळ बसा पाहू.
हा, काय म्हणता सरकार?
चार दिवसांपासून माझ्या मनात एक विचार येतोय.
कसला विचार?
आपण आता इथं राहू नये असं वाटतं मला.
तुला त्रास होतोय कावेरी?
तुम्हाला कळत नाही का?
कळतंय. या आडगळ घरात आपले बाळबिछाने आले तेव्हाच सगळं स्पष्ट झालं होतं. पण ही पोरं सभ्य आहेत सरकार, वाजवीपेक्षा जास्त सभ्य आहे. मनात काही असलं तरी बाहेर बोलत नाही. आपणही आपल्याला काही कळत नाही असं दाखवावं आणि मिळेल ती फांदी धरून लोंबकळत राहावं, यातच शहाणपणा आहे.
उचला ना फोन.
नको.
उचवट ना.
या अवस्थेत माझी तब्येत कधी सुधारायची नाही.
आणि वाडीला सुधारेल तिथे असा मोठा डॉक्टर पाहायला सुद्धा मिळायचा नाही.
न मिळो. अहो, कपड्यात चिरलेल्या कुसळासारखे झालो आहोत आपण. नव्याचे नऊ दिवस केव्हाच संपून गेले. आता एकत्र बसणं नाही, बोलणं नाही, चेष्टा मस्करी तर नाही, साधं रागावणं देखील नाही. चार चार दिवसात दर्शन सुद्धा होत नाही कुणाचं.
कामं असतात सरकार त्यांना. पोरीची किती धावपळ चाललेली असते सकाळपासून, आणि जावयाच्या डोक्यावर तर डोंगराचं ओझ. सकाळची नेहमीची कामं आणि पाहुण्याची वर्दळ यातून थोडं दुर्लक्ष झालं तर आपणही त्यांना सांभाळून घ्यायला हवं.
नको. मला वाटतं बाह्यातकारी सगळं बरं आहे तोपर्यंतच आपण दूर व्हावं. आपण दूर गेलो, वाडीला जाऊन राहिलो तर त्यांच्या मायेला पारखं व्हायचा प्रसंग यायचा नाही. प्रेम टिकायला देखील माणसं दूरच असावी लागतात. आपणही अंत पाहू नये त्यांचा.
सरकार, तुम्ही अगदी माझ्याच मनातलं बोलला. तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण वाडीला गेलो तर सगळ्या गोष्टी सुखाच्या आणि सुरळीत होतील. ललित माझं लाडकं कुटुंब नाचत बागडत बाहेर येईल आपल्याकडे, आणि तिच्या त्या साहेबी कार्ट्यांना मोरवाडीच्या ललित चांगलं भचकाळून काढेल. आणि आणि मग नंदा शारदाही येतील. माझ्या ठेवीला येईल.
सरकार, धरणी माझ्या मनातून जातच नाही. दिवस रात्र हाका मारीत असते. जे झालं ते झालं सरकार, आपण कोणावरही रागवायचं नाही. ही पोरं सोरं आली ना सरकार, म्हणजे रोज आपण शेलाराच्या अंगणात जाऊ, चांदण्यात उन्हा चांदण्यात जेवायला बसत जाऊ. आणि सरकार, मुख्य म्हणजे आपण काहीतरी द्यायला हवं, घेण्याचा सोस बंद. सरकार, आपलं चुकतं. पोरीला आपण माहेर द्यायला, नातवंडांना आजोळ द्यायला, काहीतरी द्यायला हवं, घेण्याचा सोस बंद. आपलं चुकतं सरकार. भूतकाळाच्या डोहात पाय टाकून बसलेली वडाची झाडं होतो आपण. भुताटकी एकांताचा डेरा घालून बसणारी, भोवतालची हवाच नव्हे तर नदीचं पाणीही स्वार्थाच्या घनदाट सावलीनं काजळून टाकणारी जुनाट झाडं. यातून बाहेर पडायला हवं सरकार. ठरलं की आपण वाडीला जायचं, पण नशीब तिथलं घरटं अजून आपण कोणाला देऊन टाकलं नाही. पण आता त्याची काय दशा झाली असेल कोणास ठाऊक.
त्याची काळजी नको. एकदा हे घर सुटलं ना की माझा बिछानाही सुटेल. मग मी माझ्या हातानं भिंती लिपून काढीन, जमीन सारवून घेईन, रंग देखील मीच देईन. एकदा कमरेला पदर बांधला की कोट्याचाही राजमहाल करीन. पण आपण मात्र मध्ये मध्ये लुडबुड करायची नाही की माझ्या अंगावर ओरडायचं देखील नाही. आधी सांगून.
अरे सांगितलंस ते बरं केलं, तिथं जाईपर्यंत लक्षात तर राहायला हो एवढंच.
आणि गडे इश्श येतं एखाद्या वेळी तोंडात.
कडे अगं येऊ दे की, तापलेल्या अंगावर गुलाब पाणी शिंपडल्यासारखं वाटतं. काय म्हणत होतीस?
म्हटलं माझी आपली फार वर्षांपासूनची एक हौस आहे.
हा,
मागच्या अंगणाला चांगलं कुंपण करून घेऊ आणि एक छानसं तुळशी वृंदावन बांधून.
तथास्तु.
अहो हार विकला त्याचे दीड हजार रुपये आहेत अजून आपल्याजवळ.
कुठे ते? माझ्या लक्षात नाही.
अहो आपल्या कॉट खालच्या ट्रंकेमध्ये. शिवाय पाटल्या, चार बांगड्या, दोन अंगठ्या देखील आहेत. हे सारं मोडू आणि एक लहानसं शेत विकत घेऊ.
एक शेत आहे अजून.
असं
हा,
मग शेतीची अवजारं, बैल विकत घेऊ. मग मात्र तुम्ही स्वतः शेतकरी व्हायला हवं.
वा, सुंदर कल्पना आहे. उमाठावर सोनसडा झाला की मी बैल घेऊन शेतावर जाईन, आकाशातल्या केशर कस्तुरीचा आस्वाद घेईन. सरकार, मी स्टेजवर कधी गाणी म्हटली नाही, पण बोट चालवताना म्हणेन, ते नाही जमलं तर नाटकातली भाषणं म्हणेन. बोट चालवीन, नांगर धरीन, काय वाटेल ते करीन. आणि मग सूर्य माथ्याला आल्यावर तू बांधाच्या पायवाटेनं माझी भाकरी घेऊन येशील. पण तू स्वतः यायला हवा. मी या गड्या माणसाला जर पाठवलं तर मी त्याला भेट ढकलून देईन. माझा राग कठीण असतो, ठाऊक आहे तुला.
येईन येईन, मीच येईन.
आणि सरकार.